लोकसभेनंतर राज्यात विधानसभेचं बिगुल वाजायला सुरुवात झाली. प्रत्येकानं डाव टाकायला सुरू केली. निवडणूक आयोगानं ही निवडणूक पुढे ढकलली आणि प्रत्येकाच्या ज्या आशा आहेत त्या अजून पल्लवित झाल्या. पण हा निर्णय काही जणांचा बुमरँग होईल असंही म्हटलं गेलं. नमस्कार, मी स्वप्नील पाटील, live janmat मध्ये आपलं सर्वांचं पुन्हा एकदा स्वागत आहे. आज आपण एका अशा विषयावर डिस्कस करणार आहोत, तो विषय म्हणजे सर्वे. भारतीय जनता पार्टी हा सर्वेवर विश्वास ठेवणारा पक्ष म्हणून त्याची ओळख महाराष्ट्रात आहेच. कारण का सर्वेमध्ये जी नावं असतात त्यांना उमेदवारी देऊन जिंकण्यापर्यंतचा प्रवास त्यांनी या अगोदर करून दाखवलेला आहे. काही वेळेला तो प्रवास हा उलटा सुद्धा फिरलेला दिसून येतो. पण या वेळेला सर्वेची चर्चा आहे ती म्हणजे काँग्रेस आणि महाविकास आघाडीने अंतर्गत केलेला सर्वे. या सर्वेमध्ये जे चित्र दाखवलेलं आहे हे चित्र हे लोकसभेप्रमाणेच पुढं कंटिन्यू असेल असं म्हटलं जातं. आता राज्यात जर विचार केला तर महायुतीमध्ये भारतीय जनता पार्टी, एकनाथ शिंदे यांची शिवसेना, अजित पवार यांची राष्ट्रवादी काँग्रेस आणि त्याच्यासोबतचे छोटे मोठे पक्ष आहेत. आणि महाविकास आघाडीमध्ये काँग्रेस, राष्ट्रवादी काँग्रेस, शरद पवार गट, उद्धव ठाकरे यांची शिवसेना ही महाविकास आघाडीमध्ये आहे. लोकसभेला जे कोणाला वाटलं नव्हतं त्याच्यापेक्षाही चांगलं यश हे महाविकास आघाडीला मिळालं. काँग्रेस हा सुप्त अवस्थेत असलेला दिसून येत होता, पण काँग्रेसच सगळ्यात मोठा आणि किंगमेकर पक्ष ठरला आणि तोच या सर्वेमध्ये पुन्हा एकदा सांगितलेला आहे. या सर्वेच्या मतानुसार असं सांगितलेलं आहे की राज्यात जर आता विधानसभेच्या निवडणुका झाल्या तर काँग्रेसला अंदाजे ऐंशी ते पंच्याऐंशी जागा मिळतील. राष्ट्रवादी काँग्रेस शरद पवार यांच्या गटाला साठ ते पासष्ट जागा मिळतील. शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे या पक्षाला तीस ते पस्तीस जागा मिळतील आणि एकंदरीत महाविकास आघाडीला जवळपास एकशे सत्तर ते एकशे पंच्याऐंशी जागा मिळून बहुमताचं सरकार महाविकास आघाडी स्थापन करू शकते. महायुतीचा जर विचार केला तर महायुतीला भारतीय जनता पार्टीला साठ ते पासष्ट जागा मिळतील. म्हणजे फोडाफोडीच्या राजकारणानंतर महायुतीमध्ये भारतीय जनता पार्टीला सर्वात जास्त तोटा होतोय असं या सर्वेमध्ये सांगितलेलं आहे. तर दोन नंबरचा पक्ष महायुतीमध्ये शिवसेना शिंदे गट हा राहील, यांना तीस ते बत्तीस जागा मिळतील आणि सर्वाधिक निराशा ज्यांच्या पदरात पडेल ती निराशा म्हणजेच अजित पवार. अजित पवार गटाला जवळपास आठ ते नऊ जागाच फक्त मिळतील असं या सर्वेमध्ये सांगितलेलं आहे. एकंदरीत ज्या पद्धतीनं लोकसभेच्या निवडणुका झाल्या आणि काँग्रेसने एकाएकी उभारी घेतली, कारण का जरी काँग्रेस सुप्त अवस्थेत असला तरीही त्याचं केडर हे परंपरागत काही लोकांमध्ये आहे आणि जर ती उभारी त्यांनी घेतली तर त्याचा परिणाम या आगामी येऊ घातलेल्या विधानसभेमध्ये नक्की होतील. जागा वाटपाचा फॉर्म्युला अजून कुठेही नाही, पण एकंदरीत काँग्रेस हा सर्वात मोठा पक्ष, भारतीय जनता पार्टी दोन नंबरला आणि शरद पवार यांची राष्ट्रवादी काँग्रेस ज्यांनी लोकसभेला चमत्कार घडवला होता तो पुन्हा एकदा घडवेल असंही म्हटलं जातं आणि हेच या सर्वेमध्ये सांगितलेलं आहे. तर तुम्हाला काय वाटतं की येणाऱ्या विधानसभेमध्ये महाविकास आघाडीचं पारडं जड असेल की महायुतीचं पारडं जड असेल? शरद पवार पुन्हा एकदा या निवडणुकीला आपली जादू चालवतील का? उद्धव ठाकरे आपली सहानुभूती आणि पक्षाला मदत देतील का? की एकनाथ शिंदे यांनी वेगवेगळ्या योजनांचा लाभ जनसामान्यापर्यंत पोहोचवून त्यांचा तो प्रचार यशस्वीरित्या पूर्ण करतील की अजित पवार पुन्हा एकदा जादू चालवतील, हे तुम्ही कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा. आणि येणाऱ्या काळात सरकार कोणाचं येईल हेही तुम्ही कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा. चॅनेलवर जर नवीन असाल तर चॅनेलला नक्की सबस्क्राईब करा, लाईक करा आणि शेअर करायला विसरू नका. तुर्तास धन्यवाद.